राष्ट्रीय उत्पन्नाचा वैशिष्ट्ये आणि राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्रीय प्रवाह या संकल्पनांचा अभ्यास केला होता, या घटकांचा अभ्यास केला. आता राष्ट्रीय उत्पन्न हा प्रवाही स्वरूपाचा असतो, म्हणजे तो सातत्याने एका घटकाकडून दुसरीकडे, मग कुटुंब संस्थेकडून उत्पादन संस्थेकडे, उत्पादन संस्थेकडून कुटुंब संस्थेकडे, देशातून बाहेरच्या देशात, बाहेरच्या देशातून देशात, किंवा कुटुंब संस्थेकडनं शासन संस्था, शासन संस्थेकडून उत्पादन संस्था, अशा पद्धतीनं सातत्यानं राष्ट्रीय प्रवाह हा प्रवाही स्वरूपात असतोय. राष्ट्रीय उत्पन्न हे प्रवाही स्वरूपात. आणि ज्यावेळेला एखादा घटक प्रवाही स्वरूपात असतोय त्यावेळेला त्याचं मापन करणं बऱ्याच वेळेला अडचणीचं. तरी सुद्धा देशाच्या आर्थिक विकासाचं मापनाचा मापदंड म्हणून प्रत्येक वर्षी राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन हे केलं जातं. यासाठी प्रत्येक देशात स्वतंत्र संस्था, स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित असते. आपल्या देशात राष्ट्रीय, केंद्रीय राष्ट्रीय सांख्यिकीय संस्था यांच्या मार्फत देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन, मोजमाप केलं दिसून येतं. आता राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करत असताना ते अचूक व्हावं या दृष्टीनं विविध पद्धती विचारात घेतल्या दिसतात, विविध पद्धती वापरात असलेल्या दिसून येतात. आता या ज्या विविध पद्धती आहेत या पद्धतीपैकी आपण प्रमुख तीन पद्धतीचा अभ्यास या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाच्या मापनाच्या पद्धतीमध्ये. आता या तीन पद्धतीपैकी सर्वात सुरुवातीपासून किंवा सर्वात अगोदरपासून आज अखेर प्रत्येक देशात कमी अधिक प्रमाणात राष्ट्रीय उत्पन्न मापनासाठी वापरली जाणारी पद्धत म्हणजेच उत्पादन पद्धत. आता उत्पादन पद्धत म्हणजे काय, तर राष्ट्रीय उत्पन्न हे एका विशिष्ट कालावधीत देशात उत्पादित झालेल्या वस्तू आणि सेवांचं बाजार मूल्य असते, बाजार मूल्याची बेरीज असते. आणि मग या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मापत असताना विशिष्ट कालावधी, आता हा जो विशिष्ट कालावधी आहे हा साधारणतः एक आर्थिक वर्ष असतोय. आपल्या देशात हे आर्थिक वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च या कालावधीत देशात ज्या विविध वस्तू आणि सेवांचं उत्पादन केलं जात असतंय या उत्पादनाचं जे बाजार मूल्य आहे, पैशातील मूल्य आहे, या मूल्याची गोळाबेरीज केली जाते आणि त्याच्या आधारे देशाचं राष्ट्रीय उत्पन्न किती आहे, राष्ट्रीय उत्पन्नाचा आकडा निश्चित करण्याचा प्रयत्न केला जातो. आता या पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मापन करत असताना, राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप करत असताना बऱ्याच वेळेला काय होतंय की एका वस्तूचं उत्पादन किंवा एक वस्तू उत्पादन करत असताना ती इतर व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये कच्चा माल म्हणून वापरली जाते आणि मग त्या कच्च्या मालाचा वापर मूल्य करत असताना बऱ्याच वेळेला राष्ट्रीय उत्पन्न मापन करत असताना दुहेरी गणना होण्याची शक्यता असते. म्हणजे कसं, शेतकऱ्यांना उत्पादित केलेला ऊस हा शेतकऱ्याचा उत्पादन असतंय, पण हे ऊस साखर कारखान्याचा कच्चा माल म्हणून वापरला जातो. साखरेच्या उत्पादनात, गुळ उत्पादनात किंवा इथेनॉल उत्पादनात ऊस हा कच्चा माल म्हणून वापरला जातो. साखर कारखानदाराने उत्पादित केलेली साखर असेल, गुळ उत्पादकाने उत्पादित केलेला गुळ असेल किंवा उत्पादित केलेला इथेनॉल असेल, हे त्या कारखान्याची वस्तू उत्पादन असते. पण बऱ्याच वेळेला याचा वापर इतर व्यवसायामध्ये कच्चा माल म्हणून केला जातो. उदाहरण सांगायचं झालं, साखर कारखान्याने उत्पादित केलेली साखर ही प्रामुख्यानं जी पेय उत्पादक कंपन्या आहेत त्या कंपन्यांचा हा कच्चा माल. आणि मग शेतकऱ्याचे उत्पादन घ्यायचं ऊसाचं, साखर कारखानदाराचं साखरेचं उत्पादन घ्यायचं, खाद्य उत्पादकाचं अंतिम वस्तू घ्यायचं, आणि मग त्याच्यात प्रत्येक वेळेला राष्ट्रीय उत्पन्नाची दुहेरी मोजना होण्याची शक्यता असते. आणि हे टाळलं जावं म्हणून यामध्ये उत्पादन पद्धतीमध्ये पुन्हा दोन पद्धती दिसून येतात. एक अंतिम वस्तू पद्धत. आता अंतिम वस्तू पद्धत म्हणजे काय, तर या पद्धतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करत असताना जी वस्तू अंतिम उपभोगासाठी वापरली जाते याच वस्तूचं पैशातील मूल्य हे आपण राष्ट्रीय उत्पन्नात घेतलं जातं. म्हणजे ती वस्तू त्या ठिकाणी अंतिम वापर झाला पाहिजे, त्याचा पुनरुत्पादनासाठी वापर होता कामा नये, अशा पद्धतीनं राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला जातो. अगदी याचं उदाहरण सांगायचं झालं तर समजा शेतकऱ्यानं ऊस उत्पादन केलं असेल
मुंबई प्रांतातील बडोदा या शहरामध्ये कालावधी सांगायला
तर या ऊसापैकी काही ऊस शेतकरी स्वतःच्या वापरासाठी तर काही कारखान्यासाठी.
पाच फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद आणि त्याच तासाला त्याच वेळेला दोन घटना, दोन कालावधी बारावी संपेपर्यंत दिसला नाही.
आता तुम्हाला स्वउपभोगासाठी म्हणजे काय, तर उत्पादित केलेला ऊस सगळा तो कारखान्याला पाठवत नाहीये.
चार आणि
बऱ्याच वेळेला या ऊसापैकी काही ऊस तो स्वतःच्या वापरासाठी शिल्लक ठेवतो, म्हणजे नवीन लावण करायसाठी काही बियाणासाठी ऊस शिल्लक ठेवत असेल. काही वेळेला या ऊसाचा वापर जनावरांसाठी चारा म्हणून केला जात असेल. काही वेळेला या ऊसाचा वापर स्वतःचाच ऊस खाण्यासाठी सुद्धा केला जात असेल. म्हणजे त्या ठिकाणी त्यांना स्वतःसाठी जेवढा वापरलाय तेवढंच मूल्य या ठिकाणी विचारात घेतलं जातं. समजा हा ऊस कारखान्याला पाठवला असेल तर त्याचं मूल्य अंतिम वस्तूमध्ये घेतलं जात नाही, कारण कारखाना याचं उत्पादन करत असताना साखरेचं उत्पादन करतोय आणि ही साखर जी आहे या साखरेचा वापर सुद्धा बऱ्याच वेळेला यानं उत्पादित केलेली साखर
सहकार हा विषय.
कारखानदाराने जी साखर उत्पादन केले यापैकी काही साखर उपभोगासाठी जाते तर काही साखर कच्चा माल म्हणून जाते. जी साखर ग्राहकांनी खरेदी केलेली आहे उपभोगासाठी,
एकोणीसशे बाराचा
समजा त्याचं मूल्य पन्नास असेल
आणि त्यानंतर एकोणीसशे
तर ही याच्यात अंतिम उत्पादनासाठी, पण ही साखर कच्चा माल म्हणून खाद्य उद्योगात वापरली जात असेल
कालावधी किती असतो? आता येतो वार्षिक आय.
तर त्याचा समावेश उत्पादनात केला जात नाही, कारण तो कच्चा माल. थोडक्यात झालेलं उत्पादन जर अंतिम उपभोगासाठी वापरलं तर त्याचंच मूल्य पैशात व्यक्त केलं जातंय. जे उत्पादन दुसऱ्या उद्योगात कच्चा माल म्हणून केला जातोय ते उत्पादनाचं मूल्य मोजलं जात नाहीये. म्हणजे या ठिकाणी दुहेरी गणना टाळण्याचा प्रयत्न केला जातो आणि या पद्धतीनं देशात उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं जे काही मूल्य असेल, अंतिम वस्तू मूल्य म्हणजे जी उपभोगासाठी वापरली जाते त्याचा पैशातील मूल्य जे केलं जातंय याची गोळाबेरीज केली जाते आणि त्याच्या आधारे देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मापनाचा प्रयत्न केला जातो. आता या ठिकाणी अंतिम वस्तू पद्धतीमध्ये अंतिम वस्तू घेतली जाते, पण बऱ्याच वेळेला वाद होतोय अंतिम वस्तू कोणती समजायची, आणि मग याच्यातला दोष किंवा याच्यातली मर्यादा जी दुहेरी गणण्याची शक्यता असते, म्हणजे शेतकऱ्यानं ऊसाचं उत्पादन घेतलं, इथंही ऊसाचं मोजणी केली, कारखान्याने केलेली साखर इथंही केली, मग याच्यात काहीतरी उणीव राहण्याची शक्यता असते आणि म्हणून हा दोष दूर करण्यासाठी या ठिकाणी दुसरी पद्धत वापरली जाते, मूल्यवर्धित पद्धत. म्हणजे की अंतिम वस्तू पद्धती पहिली झाली, त्या ठिकाणी जी उपभोगासाठी वापरली जाते, ज्याचा अंतिम उपभोग घेतला जातोय त्याचीच गोळाबेरीज राष्ट्रीय उत्पन्नासाठी केली जाते.
समिती कधी स्थापन झाली?
आता ही जी दुसरी मूल्यवर्धित पद्धत आहे, म्हणजे एखाद्या वस्तू किंवा सेवेचं उत्पादन करत असताना उत्पादनाचे जे विविध टप्पे असतात त्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्या वस्तूच्या मूल्यात जेवढी वाढ होते तेवढ्याचीच बेरीज केली जाते आणि त्याच्या आधारे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला जातो.
ग्रामीण भागातील
आता तुम्ही म्हणणार मूल्यात वाढ होते म्हणजे कशी होते? आपण उत्पादनाचे विविध टप्पे असतात, एकदम अचानक एकाच वेळेला कुठल्या वस्तूचं उत्पादन होत नाहीये. उत्पादन प्रक्रियेमध्ये प्रत्येक टप्प्यात थोडी थोडीशी वाढ होत जाते आणि ही जी वाढलेली वाढ आहे त्याच्या आधारे आपण वस्तूचं मूल्य शोधण्याचा प्रयत्न करतो.
आता तुम्ही म्हणाले कसं होतं उत्पादन? आपण आता इथं जे ऊसापासून साखर उत्पादन किंवा ऊसापासून खाद्यपदार्थाचं उत्पादन होत असताना उदाहरण दाखल आपण घेऊया. समजा मूल्यवर्धित पद्धतीमध्ये आम्ही एखाद्या खाद्याचं उत्पादन करायचं, एखाद्या पेयाचं उत्पादन करायचं, आणि मग पेयाचं उत्पादन करत असताना, खाद्याचं उत्पादन करत असताना त्याला जो कच्चा माल आहे प्रत्येक टप्प्यात काहीतरी कच्चा माल अधिक केला, त्याच्यावर काही प्रक्रिया केली जाते आणि या प्रक्रियेचा परिणाम त्या वस्तूच्या मूल्यात वाढ होत असते. मूल्यवर्धित म्हणलं जातं. प्रत्येक टप्प्यात वस्तूच्या किमतीत कळत न कळत वाढ होते. पुस्तकात उदाहरण आपल्याला ब्रेडचं दिलं, आपण त्याचाही अभ्यास करू शकतोय किंवा एक काल्पनिक उदाहरण घेऊया. समजा उदाहरण दाखल आपण रेडीमेड शर्ट घेतो किंवा रेडीमेड ड्रेस मटेरियल घेतो. आता हा जो ड्रेस आहे ह्या ड्रेसचं एका टप्प्यात मला उत्पादन होत नाहीये. उत्पादनासाठी आपण त्याचा दोन ते तीन टप्पे पाहू शकतो. आमचा शर्ट तयार झाला, या शर्टाचं पहिल्यांदा कापड तयार झालं असणार आहे. कापड तयार करण्यासाठी त्याचं कापसाचं उत्पादन झालं असणार आहे. म्हणजे आमचा शर्ट उत्पादन होत असताना पहिला त्याचा कच्चा माल कापूस, आम्ही कापसावर प्रक्रिया केली, त्याच्यापासून कापसाचा धागा केला, पुन्हा या धाग्याचं दुसऱ्या ठिकाणी धागा विणला गेला, त्याचं कापड झालं, तिसऱ्या ठिकाणी हे कापड पुन्हा व्यवस्थित कापलं गेलं आणि कापलेलं कापड पुन्हा जोडलं गेलं आणि आमचा ड्रेस तयार झाला. म्हणजे आम्ही हे उदाहरण दाखल टप्पे झाले. म्हणजे आमचा ड्रेस मटेरियल तयार होत असताना कापूस आणला ड्रेस मटेरियल झाला असं नाही, प्रत्येक टप्पा असतो आणि या प्रत्येक टप्प्यामध्ये त्याच्यात कळत न कळत काही ना काही वाढ होत आणि हे जे वाढलेलं मूल्य आहे याची जर गोळाबेरीज केली तर त्याच्या आधारे आमचं राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला जात असतोय. यामध्ये सुद्धा उत्पादनच आहे. आम्ही शर्टचं उत्पादन केलं, शर्टचं किंवा ड्रेसचं उत्पादन करत असताना हा टप्प्याटप्प्याने उत्पादन झालं आणि म्हणून याच्यात मूल्यवर्धित पद्धतीमध्ये कोणत्याही वस्तू अगर सेवेचं उत्पादन होत असताना त्याच्या काही उत्पादनाचे टप्पे निश्चित केले जातात आणि या प्रत्येक टप्प्यामध्ये वस्तूच्या उत्पादनाच्या वस्तूच्या किमतीत जेवढी निव्वळ वाढ होते त्याच्या आधारे देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचा प्रयत्न केला जातो.
काल्पनिक उदाहरण आपण जर घेतलं शर्टचं किंवा कोणतंही घेऊ शकतो. समजा आम्ही ब्रेड तयार केला असेल तर या ब्रेडचं सुद्धा उत्पादन कसं होतंय बघा. आम्ही जो पाव खातोय हा पाव अचानक होत नाहीये, याच्यासाठी लागणारा कच्चा माल हा पाव पहिल्यांदा भट्टीत तयार होतो. भट्टीत पाव तयार होण्यासाठी त्याला पिठाची आवश्यकता असते, या पिठासाठी धान्याची आवश्यकता असते आणि मग त्याचं पावात रूपांतर होतं. समजा शेतकऱ्यानं उत्पादन केलेला गहू, हा गहू गिरणीत गेला, गिरणीत पीठ झालं, पुन्हा भट्टीमध्ये गेला आणि या भट्टीतून ब्रेडचं उत्पादन झालं, व्यापाऱ्याकडे आला आणि व्यापाऱ्याकडे हे ग्राहकाकडे गेले. समजा आपण एक टप्पा, दोन, तीन, चार आणि पाचवा टप्पा ग्राहकाचा. आता आम्ही ब्रेडचं उत्पादन करत असताना या प्रत्येक टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना उत्पादन केलेला गहू उदाहरण दाखल घेऊया. या गव्हाची किंमत बारा रुपये,
पूर्व भारतातील
कारण का ब्रेड करायला गव्हाचं पीठ आवश्यक आहे.
अग्रेसर राज्य कोणतं?
हे बारा रुपयाचा गहू आम्ही गिरणीला दिला, या ठिकाणी गिरणीमध्ये बारा रुपयाला गहू आला. या गव्हाचं पीठ तयार केलं आणि हे तयार केलेलं पीठ ज्या ठिकाणी ब्रेड तयार केला जातोय, ज्याला आपण बेकरी किंवा भट्टी म्हटले जाते, हे पीठ या ठिकाणी पंधरा रुपयाला गेलं.
सरकारबाबत अग्रेसर
या ठिकाणी काही प्रक्रिया केली गेली आणि प्रक्रिया करून जो ब्रेड तयार झाला हा ब्रेड या ठिकाणी अठरा रुपयाला गेला. आणि जो अंतिम ग्राहक आहे या ग्राहकाला हा ब्रेड वीस रुपयाला मिळाला.
राज्य गाव अठरा
प्रत्येक टप्प्यात त्याची किंमत वाढली. आम्ही अंतिम वस्तू पद्धतीमध्ये काय केलं असतं, फक्त हे वीस रुपये विचारात घेतले असते ब्रेडचे अंतिम उत्पादन.
पण मूल्यवर्धित पद्धतीमध्ये काही वेळेला हे ब्रेडचं उत्पादन करत असताना अंतिम पद्धतीमध्ये गहू हा शेतकऱ्याचं अंतिम उत्पादन आहे, गव्हाची वेगळी किंमत, गिरणी मालकाची वेगळी झाली तर दुहेरी गणना होण्याची शक्यता. आता या ठिकाणी उत्पादन करत असताना बघा, गिरणी मालकाला गहू मिळाला बारा रुपयाला,
आहेत का गावात?
याच्यात यानं प्रक्रिया केली आणि यानं प्रक्रिया करताना हा गव्हाचं पीठ याच्या प्रक्रियेचा खर्च म्हणून इथं तीन रुपये अधिक झाले.
एक आलाय त्या गावात नाव काय?
बारा रुपये यानं गिरणीचा दळपाचा खर्च तीन रुपये काय असेल ते, भट्टीला पीठ मिळालं पंधरा रुपये. भट्टी त्याचा पाव तयार केला, पाव तयार करण्यासाठी त्याला जो काय खर्च आला ती प्रक्रिया लागली, याला येताना याला दोन रुपये वाढले, सॉरी तीन रुपये वाढले. आता यांना काय केलं व्यापाऱ्यानं, आपला नफा दोन रुपये घेतला आणि हे दोन रुपये होऊन आमची वस्तू ग्राहकाला वीस रुपयाला मिळाली. प्रत्येक टप्प्यात पहिल्यांदा गिरणी मालकाला बारा रुपयाला मिळाला होता, ते बारा रुपये गिरणी मालकानं पीठ तयार केलं, भट्टीला विकलं, त्याच्यासाठी त्यानं तीन रुपये प्रक्रिया खर्च आला. म्हणजे गहू भट्टीला मिळाला म्हणजे गिरणी मालकाला मिळाला बारा रुपये, शेतकऱ्याचा पहिला टप्पा गव्हाचे बारा रुपये, त्यानं ते पीठ तयार केलं, याच्यासाठी तीन रुपये खर्च झाला, कारण का त्यांना ते भट्टीला पीठ विकताना बारा रुपये लागले, सॉरी पंधरा रुपये लागले. म्हणजे दुसऱ्या टप्प्यात त्याची किंमत किती वाढली, तीन रुपयाची वाढली. पुन्हा हे वाढलेलं पीठ आम्ही भट्टीत गेल्यानंतर भट्टीत त्याच्यावर प्रक्रिया केली आणि त्याचा पाव तयार केला आणि त्या पावासाठी त्याला तीन रुपये खर्च आला आणि व्यापाऱ्यानं दोन रुपये घेतले, म्हणजे बारा आणि तीन पंधरा, तीन अठरा आणि दोन वीस, याची जी बेरीज केली जाते प्रत्येक टप्प्यात वस्तूच्या किमतीत जेवढी वाढ झाली या वाढीच्या आधारे या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मापनाचा प्रयत्न केला जातोय. देशाचे अनेक उद्योग असतात, त्या प्रत्येक उद्योगाचं उत्पादन प्रक्रिया होत असताना त्याच्या प्रत्येक टप्प्यात जी निव्वळ वाढ होत गेली याच्या आधारे सुद्धा वस्तूचं मूल्य मोजलं जातंय. आता या ठिकाणी मूल्य वाढलेलं आहे, पहिलं बारा होतं, बाराचं पंधरा झालं, पंधराचं अठरा झालं, अठराचं वीस झालं. मूल्य वर्धित, मूल्यात वाढ होत गेली आणि यानुसार प्रत्येक टप्प्यात जेवढी वाढ झाली त्याच्या आधारे राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप केलं जातं.
विविध कार्यकारी
आता या पद्धतीनं उत्पादन पद्धतीनं मूल्यमापन करत असताना
मिळतं.
त्याच्यात काय उणीवा दिसून येतात, काय मर्यादा दिसून येतात. आता अंतिम वस्तू कोणती धरायची? शेतकऱ्याचा ऊस अंतिम वस्तू धरायची, कारखान्याची साखर अंतिम वस्तू धरायची, खाद्यपदार्थाची किंवा पेय कंपन्यांचं पेय अंतिम वस्तू धरायची. काही वेळेला दुहेरी गणना होण्याचा धोका असतो आणि मग ही दुहेरी गणना टाळण्याचा प्रयत्न या पद्धतीत केला जातो.
महाराष्ट्रात कोकण
नंतर या पद्धतीचं मर्यादा सांगत असताना यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मापत असताना
मासेमारी
जे काही भांडवली गुंतवणूक होते त्या व्याजाचा विचार याच्यात केला जातो.
काय सांगितलं?
म्हणजे उत्पादन करत असताना, राष्ट्रीय उत्पन्नाचं मोजमाप करत असताना प्रत्येक टप्प्यामध्ये स्व उपभोगासाठी जर काही वस्तू घेतल्या तर त्याची किंमत किती ठरवायची. आता स्व उपभोग म्हणजे काय? शेतकऱ्यानं उत्पादित केलेला ऊस, त्याच्यापैकी त्यानं स्वतःच्या उपभोगासाठी किती ऊस घेतला हे आपल्याला मोजता येत नाही, मापता येत नाही, किंवा मापताना त्यात अंदाजे मापन करावं लागतं, अंदाजे असते. अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं, शेतकऱ्यानं उत्पादित केलेल्या दुधापैकी सगळं दूध तो काही डेअरीला घालत नाहीये, त्यापैकी काही दूध स्वतःसाठी ठेवतो. कारखानदारानं उत्पादित केलेली साखर सगळी बाजारात येत नाहीये, त्यापैकी काही साखर स्व उपभोगासाठी म्हणजे काय, उदाहरण अगदी साधं सांगतो, कारखान्याची स्व उपभोगासाठी कारखान्याचा मालक हा सभासद असतो आणि या सभासदाला दोन रुपये, तीन रुपये, पाच रुपये किलोनं साखर दिली जाते.
प्रत्येकाच्या घरात
प्रत्यक्ष त्या साखरेचं मूल्य बाजारपेठेत तीस पस्तीस रुपये असताना कारखान्याच्या मालकानं काही साखर घेतली,
स्वाभिमानी
त्याचं मूल्य ठरवण्यास अडचण येत असते आणि म्हणून हे या पद्धतीचा उणीव सांगितला जातो. त्याच पद्धतीनं अर्थव्यवस्थेमध्ये बऱ्याच वेळेला मोठ्या प्रमाणात जुन्या वस्तूचा बाजार होतो, जुन्या वस्तूंची खरेदी विक्री होते. आणि मग या जुन्या वस्तूंची खरेदी विक्री करत असताना कारण का त्याच्यातून सुद्धा काही गरजा पूर्ण केल्या जात असतात. आता जुन्या वस्तूंची खरेदी विक्री म्हणजे काय,
सरकार
उदाहरणादाखल फक्त घ्यायचं. समजा आम्ही बाजारात एखादी नवीन गाडी खरेदी केली, चार वर्ष वापरली आणि चार वर्षांनी ही गाडी आम्ही कोणाला तर विकली, म्हणजे ज्यानं घेतली त्यानं ही गाडी घेतली असती तर अर्थव्यवस्थेतल्या नवीन उत्पादनाला मागणी आली असती, पण नवीन उत्पादनाचं मागणी नव्हता, त्यानं जुनी गाडी खरेदी केली. प्रत्येक अर्थव्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात जुन्या वस्तूंची खरेदी विक्री होत असते, ते आपल्याला मान्यच करावे लागते. आज आपण O X L dot com बघितलं तर त्याच्यावर आपण जुन्या वस्तूंची खरेदी विक्री केली जाते. आज प्रत्येक बाजारात गेला असेल तर त्या ठिकाणी जुन्या वस्तूचा बाजार असतोय.
त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरेदी विक्री केली जात असते. मग या वस्तूचं मूल्य मोजायचं का? कारण का ती वस्तू त्या वर्षात उत्पादित झालेली नसते. एक जरी उत्पादित झाली असली तर ती पूर्वी विकली गेलेली असते. ती मर्यादा या ठिकाणी दिसून येते. म्हणजे हेच राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करत असताना हे अचूक व्हावं याच्या दृष्टीने याच्यात काही ज्या उणीव असतात त्या दूर करण्याचा प्रयत्न केला जातात. प्रामुख्यानं उत्पादन पद्धतीचा वापर आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या देशात किंवा ज्या देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात प्रामुख्यानं कृषी क्षेत्राचा हिस्सा जास्त असतो अशा देशाचं राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करण्यासाठी या पद्धतीचा वापर केलेला दिसून येतोय. आपल्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्नाचं मापन करत असताना प्रामुख्यानं कृषी क्षेत्रातील हिस्स्याचा वापर किंवा कृषी क्षेत्रातील ज्या वस्तू उत्पादन होतात याचं उत्पादन मूल्य मोजण्यासाठी उत्पादन पद्धतीचा वापर केल्याचं दिसून येतंय. आपण या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या दृष्टीनं जी पहिली पद्धत आहे ज्या पद्धतीला उत्पादन पद्धत म्हटलं जात असते. उत्पादन पद्धत म्हणजे देशात विशिष्ट कालावधीत उत्पादित होणाऱ्या वस्तू आणि सेवांचं पैशात व्यक्त केलेलं मूल्य किंवा त्याची गोळाबेरीज त्या आधारे राष्ट्रीय उत्पन्न मोजलं जात आहे. आता या पद्धतीमध्ये पुन्हा दोन पद्धती दिसून येतात. एक अंतिम वस्तू पद्धत, उत्पादित झालेल्या अंतिम वस्तूचं पैशातील मूल्य विचारात घेतलं जात आहे. आणि दुसरी पद्धत सांगितली जाते मूल्यवर्धित पद्धत. उत्पादन प्रक्रिया होत असताना प्रत्येक टप्प्यात वस्तूच्या मूल्यात जी निव्वळ वाढ होत जाते त्या आधारे देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मापनाचा प्रयत्न केलेला दिसून येतोय. आणि म्हणून या ठिकाणी आपण राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पहिल्या पद्धतीचं आणि त्या पद्धतीत असणारी काही घ्यावयाची दक्षता किंवा असणाऱ्या मर्यादा या घटकाचा अभ्यास आपण या ठिकाणी केला.